हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे चतुर्थीला आमच्या घरी पित्र असतात. त्याचबरोबर अनुचं स्कूल पण होतं. अनुची स्कूलची तयारी वगैरे करून दिली. तो स्कूलला निघाला आहे. आज शनिवार असल्यामुळे सकाळचं स्कूल असतं. आणि बघितलं ना, कालचं जसं हेक्टिक रुटीन होतं ना, सेम तसंच काही रुटीन आजचं असणार आहे. सगळी गर्दी एकाच दिवशी असते. आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. बाप्पाची पूजा करून घेते, चहा वगैरे घेते आणि त्यानंतर पित्राचं जेवण बनवायला लागते. तर व्हिडिओ बघत राहा, तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणारच आहे. आणि कालचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काल मी सगळी पूर्वतयारी केलेली होती ना, त्यामुळे आज मला काहीच टेन्शन कमी आहे. फटाफट फक्त भाज्या बनवत चालायच्या, असं काय काय बनवायचं, कारण की प्री प्लॅनिंग असल्यामुळे ना आता करायला मला कुठलीही अडचण येणार नाही. सो व्हिडिओ बघत राहा. तर सगळ्यात पहिले ना सिस्टमॅटिक पद्धतीनेच जेवण बनवायला सुरुवात केली, जेणेकरून ज्या गोष्टींना वेळ लागतो, किचकट आहे अशा गोष्टी पटापट करून घेते. तर सगळ्यात पहिले ना वरण भाताचा कुकर लावलेला होता आणि त्यानंतर ज्या 5 भाज्या असतात प्लस मेथीची भाजी, या सगळ्या भाज्यांना मी वेगवेगळ्या करत असते, कारण की त्या खाताना पण जरा बऱ्या लागतात आणि आपल्याला दिसायला पण छान दिसतं. आणि भरपूर भांडे निघतात तर, आणि किचनही सगळा भरलेला असतो. सो इग्नोर करा, प्रत्येकाच्याच घरामध्ये असं काही असलं की किचन भरलेला असतो, पसारा असतो, तर ते चालतंच. तर सगळ्यात पहिले ना मेथीची भाजी आणि डांगरची भाजी टाकून दिलेली आणि मधल्या गॅसवरती मी लावलेला होता वरण भात बनवायला. तर वरण झालेलं होतं, वरण भाताचा कुकर काढून घेतला, लगेच भेंडी घातली शिजवण्यासाठी, त्यानंतर कारला आणि गवारची भाजी. अशा पद्धतीने फटाफट सगळ्या 5 भाज्या करून घेतल्या, कारण की आधीची पूर्वतयारी केलेली होती ना, त्यामुळे फक्त सगळं सामान जे होतं फ्रीजमध्ये ठेवलेलं ते काढून घेतलं आणि पटापट भाज्या वगैरे करायला सुरुवात केल्या. सगळ्या भाज्यांना पटापट आधी करून घेतल्या ना तर भांडे भरपूर निघतात आणि मग भांडी आपल्याला घासून पण टाकता येतात, कारण की छोट्या छोट्या वस्तू कमी प्रमाणात असतात ना त्या भाज्या, तर त्यामुळे त्या सगळ्या मी कमी क्वांटिटीमध्येच करते, कारण की लहान मुलं असो वा मोठी, ते फक्त नैवेद्यासाठी आपल्याला थोड्या थोड्या भाज्या ताटाला लावायच्या असतात, त्यामुळे खूप साऱ्या कराव्या लागत नाही, त्याचं प्रमाण कमी असतं. तर त्यामुळे आणि त्याला भांडी निघतात ना, तर मग ते पटकन करून त्या छोट्या भांड्यांमध्ये काढता येतात. आपल्या कढया रिकाम्या होत असतात, त्यामुळे सगळ्या 5 भाज्या आहेत प्लस मेथीची भाजी ना, त्या मी आधी सगळ्या करून घेतलेल्या होत्या.
त्यानंतर अळूवडीची तयारी करायला घेतली. अळू आता भाज्या होत आल्या होत्या, त्यामुळे एका गॅसवरती अळूवडी आरामात होऊन जाणार होती. आणि जे उडदाचे वडे होते ते मी गरम गरमच नंतर तळणार होते. आणि कालच मी तुम्हाला ज्या व्हिडिओत बघितलं असेल तर कालच आधी रात्री भिजवून दळून आणि मिक्स फ्रीजला ठेवलेले, कारण की फ्रीजमध्ये नसतं ठेवलं ना तर आपलं जे आहेत ना उडदाच्या डाळीचं ते खूपच असं फुलून आलं असतं, त्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि सकाळी उठल्या उठल्या बाहेर काढून ठेवलं होतं. आणि इकडे अळूची वडी पण एका बाजूला लावून घेत होते. आता सगळ्या भाज्या झालेल्या होत्या. सगळ्या भाज्या छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून घेतल्या, भांडी पण घासून घेतली आणि त्यानंतर अळूवडी पण झालेली होती. अळूवडी पण थंड होण्यासाठी ठेवली. तर बघू शकता ना, सगळ्या भाज्या झाल्यामुळे किचन बऱ्यापैकी रिकामा झाला. आणि सध्या तरी मी किचनवरती सगळं जे जे बनवले ते ते ठेवते, कारण की मला विसरायला नको की एखादी गोष्ट राहिली अशी. अशा पद्धतीने सगळ्या भाज्या झाल्या. थापी वडीसुद्धा केलेली होती आणि आता वडी कट करून घेते. तर आमच्याकडे ही वडी देखील केली जाते. काळ्या मसाल्यातली रशी असते, पाटोडी रस्सा म्हणतात त्याला, ती बनवली जाते, कढी बनवली जाते, वरण भात असतो आणि महत्त्वाचं असतं ते खीर आणि कढी. तर खीर देखील ओला नारळ आणि जे आपल्या तांदळाची खीर बनवली जाते. तर तांदूळ आधीच मी तुम्हाला दाखवले की कसे करून ठेवले होते. तर वरण, कढी आणि काळ्या पाटोडा रस्सा ते पण इकडं झालेलं होतं. दूध उकळायला ठेवलं, कारण की आता खीर बनवायला घ्यायची होती. तर बाकीचं काही मी डिटेलमध्ये दाखवलं नाही, परंतु आमच्याकडे जी खीर बनवतात ना ती खूप आमच्याकडे सगळ्यांना आवडते, म्हणून तुमच्यासोबत स्पेशली पूर्ण व्हिडिओ त्याचा शेअर करत आहे. तर नारळ, ओलं नारळ त्याचं वरचं काळी जे आहे ते काढून घेतलं आणि मिक्सरला बारीक करून घेतलं, ड्रायफ्रुट्स घेतले आणि काल जे आपण तांदूळ, इंद्रायणी तांदूळ घ्यायचा, खूप मस्त खीर होते. इंद्रायणी तांदूळ छान भिजवून, धुवून आणि वाळवून त्याची पावडर करून घेतली आणि ती देखील फ्रीजमध्ये ठेवली, कारण की तांदूळ भिजवलेला होता, बाहेर ठेवला तर खराब होऊ शकतो. आणि तूप पण कालच बनवलेलं होतं आणि या ठिकाणी तूप घातलंय. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स छान भाजून घेणार आहोत आणि छान असा सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आणि ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. आणि बाजूचा पसारा तुम्ही प्लीज इग्नोर करा. एवढ्या जे काही आपलं असतं ना त्यामध्ये सगळा पसारा आवरणं आपल्याला शक्य होत नाही, त्यामुळे आधी सगळं का स्वयंपाक करून आणि मध्ये तरी मी बऱ्यापैकी भांडी घासलेली होती.
आणि ड्रायफ्रूट्स आपल्या या ठिकाणी झाले काढून घेतले. त्यानंतर हा तांदळाचा रवा मस्त झालेला होता, त्याच्यामुळे ना आपलं काम खिरीचं खूप सोपं होतं. नाहीतर भात शिजवा, तो मिक्सरला वाटा, त्याच्या गुठळ्या होतात. या पद्धतीने केलं ना तर गुठळ्या तर काय अजिबात काही होत नाही आणि खीर पण सुंदर लागते. तर सोनेरी रंग येईपर्यंत तांदूळाचा रवा जो आहे ना तो छान भाजून घ्यायचा आहे तुपामध्येच आणि भाजला की त्यानंतर पुन्हा आपण तो काढून घेणार आहोत. तर आधी दूध गरम करून घेतलं आणि एका पातेल्यात पुन्हा पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, कारण की जे तांदूळ आहे ना तो आपल्याला गरम पाण्यातच शिजवायचा आहे. तर या ठिकाणी छान असा खमंग वास येतोय, भाजलं गेलं आहे. आता हे जे तांदूळ आहेत ना ते आपल्याला गरम पाण्यातच डायरेक्ट टाकायचे आहे. थंड पाण्यात टाकले तर त्याच्या गुठळ्या होतात. तर एका वाटीमध्ये ना हा गरम पाणी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये मी हा तांदूळ काढून घेते, जेणेकरून गरम पाण्यामध्ये त्या गुठळ्या होणार नाही. आणि किती मस्त तांदूळ भाजलेला आहे, त्यामुळे ते खिरीला चव पण छान येते. आता जर तुमच्याकडे केळी असेल तर तुम्ही यामध्ये केळी देखील अर्धी स्मॅश करून घातली असती ना तर खूप छान चव आली असती, पण आमच्याकडे नव्हती. त्याचबरोबर याच्यात थोडासा खवा पण ॲड करू शकतात, असो ज्याची त्याची इच्छा. आणि तांदूळ छान गरम पाण्यामध्ये या ठिकाणी असा मिक्स करून घेतलाय, जेणेकरून गुठळ्या होणार नाही आणि गरम पाणी असल्यामुळे तो ते शिजत राहील. पुन्हा थोडंसं तूप घातलं, कारण की यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा किस जो होता, चव होता, तो आपल्याला पुन्हा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत खमंग असा भाजून घ्यायचा होता. तर यामध्ये मी तो मिक्सरला वाटून घेतलेला होता. आणि शनिवार होता ना आज, तर लाईट जाण्याची शक्यता तर होतीच, पण कालच्या दिवशी जरी सगळं केलं होतं तरी नारळ असो किंवा मसाल्याचा वाटण असो, हे सगळं काही करायचं होतं, पण नशिबाने लाईट गेली नाही आणि सगळं काही माझं आवरल्यानंतर लाईट गेलेली होती. तर देवाचे खरंच खूप आभार आहे की त्या दिवशी लाईट गेली नाही. आणि ओल्या नारळाचा किस छान असा खमंग मी भाजून घेत आहे. तर बघू शकता मस्त असा सुगंध येतो. तर छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण जे तांदळात गरम पाणी घातलेलं होतं तर बघू शकता तूप पण कसं वरती आलंय, तर तेच आपण यामध्ये घालूया. बघू शकता अजिबात गुठळ्या झालेल्या नाही. आणि याच्याच मध्ये थोडंसं गरम पाणी पुन्हा वाटीमध्ये घालून छान असं यामध्ये मिक्स करून घेऊया. आता गरम पाणीच घालून ना आपल्याला साधारण 7 ते 8 मिनिटं हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. साखर, वेलची पावडर, दूध हे सगळं आपण नंतर घालणार आहोत. फक्त गरम पाणी घालून साधारण 7-8 मिनिटं छान असे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले तांदूळ शिजतील आणि खीर दाटसर होईल.
तर बघू शकता 5 ते 10 मिनिटात शिजून जातील, कारण की आपण त्याचा रवा केलेला आहे, तर रवा करण्यासाठी वेळ नाही लागत. बाजूला कढी होत होती, आपलं वरण, काळी रशी वगैरे सगळं झालेलं होतं. आता या ठिकाणी बघू शकता छान असा तांदूळ दाटसर झालेला आहे. आता या ठिकाणी दूध घालायचं आहे. तर दूध घालताना दूध गरमच घालायचं आहे, थंड दूध वापरू नका. आणि आता जितकी मला तर इतकी बास होती खीर, त्यामुळे मी जास्त वाढवली नाही आणि अजून ती आपण 10-15 मिनिटासाठी छान उकळवणार आहोत. त्यानंतर ती छान अशी दाटसर होणार आहे. साखर पण घातलेली आहे. तर आता एक वाटीचं हे प्रमाण बरोबर झालं साखरेसाठी. मला वाटलं होतं की कमी पडेल, पण ते बरोबर झालं. आणि कसं असतं ना, आपण ज्यावेळेस पित्राचा किंवा नैवेद्याचा स्वयंपाक करतो ना, तर तो उष्टा करत नाही किंवा त्याची टेस्ट बघत नाही, पण तो बरोबर होतो. कुठंही मीठ किंवा काही कमी जास्त झालेलं नाही, साखर प्रमाणात झालेली होती. त्यानंतर ड्रायफ्रुट्स घातले होते आणि ही वेलची पावडर जी रात्रीच काल करून ठेवलेली ती बाकी होती घालायची, मग ती पण घातली आणि त्यामुळे मस्त असा वास तर येत होता, पण टेस्ट पण तितकीच छान झालेली खिरीची. हे माझे सासू सासरे आहेत. तर सासऱ्यांचे पित्र घालतात आणि जर आज आई सासू म्हणजे आयो म्हणजे आधी गेलेल्या असेल तर त्यांची आहोनवमीला त्यांना पण जेवू घालावं लागतं. पण सासू सासरे दोघांना पण मी आजच जेवू घातलेलं. आणि या ठिकाणी सगळा स्वयंपाक झाला, खाली घेतला कारण की ताटं करायची होती. एक जो होता तो फोटोसाठी नैवेद्य बनवला आणि एक जो आहे तो आपण आगिरी टाकतो, आमच्याकडे आगिरी बोलतात त्याला, जो की आपण गौरी किंवा विस्तू असतो, कोळसा असतो, त्यावरती आगिरी घातली जाते. तर 5 चतकूर घेतात आणि त्यावरती सगळं घालून मिक्स करून त्यानंतर ते अग्नीला द्यावं लागतं आणि अशा पद्धतीने आमच्याकडे पित्र करतात. त्यानंतर त्यांनी त्यांच्या आई वडिलांना नमस्कार केला, फोटोंना हार घातले, नैवेद्य दाखवला आणि त्यांच्याकडे आमचं काही चुकलं असेल तर क्षमा मागितली आणि असेच त्यांचे आशीर्वाद आमच्यासोबत असू दे. तर आम्हाला सगळ्यांनाही आमच्या आईंची खूप आठवण येते, कारण की सासऱ्यांना तर मी कधी बघितलेलं नाही आहे, पण मला आमच्या आईंची खरंच खूप आठवण येते. सो अशा पद्धतीने आगिरी टाकत होते. 5 चतकूर तुम्हाला बोलले, जे की आपण असं आगिरी टाकताना करत असतो, आमच्याकडे अशी पद्धत आहे. त्यानंतर सगळं काही जे होतं ना ते असं मिक्स करायचं असतं आणि त्यांच्या नावाने आपल्याला घास घालायचा असतो आणि त्यावरती थोडंसं तूप घालायचं, हळदी कुंकू, नमस्कार करायचा, अगरबत्ती लावायची असते आणि तव्यावरतीच हे असं करतात किंवा घराचं कौल असतं, जिकडची तिकडची पद्धत असते, कोण कशा पद्धतीने त्यांचे ते काय असतं का सेलिब्रेट सॉरी त्या त्या परंपरा पाळत असतं. आणि त्यानंतर टेरेसवर देखील कावळ्याला घास ठेवायचा असतो. आता हे आमच्याकडे जी कोरफड आहे ना ती बरीच जुनी झाली आणि तिला हे फुलं आलेत, फुलं आहेत की बिया आहेत काही कळत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आणि त्यानंतर कावळ्याला पण घास दिला गेला आणि नंतर उपवास करू ठेवतात जेवणासाठी. तर माझा छोटा भाऊ आलेला होता, मग त्यालाच बोलवलेलं होतं, कारण की मला पण वडील नाहीये आणि ज्यांना वडील नसतात ना असंच माणूस किंवा मुलगा उपवास करू म्हणून चालत असतो. तर सगळं व्यवस्थित आठवणीने मी या ठिकाणी ठेवलं होतं. सगळ्या भाज्या, खीर वगैरे, वरण भात सगळं काही व्यवस्थित ताटात घेतलं, कारण की कुठलीही घाई नको असे, आपण जे त्यांच्यासाठी बनवतो ते सगळं त्यांना पोहोचलं पाहिजे. त्यामुळे आधी सगळं जवळ घेतलं आणि मग सगळे व्यवस्थित ताटं भरले आणि 11:45ला आमचा नैवेद्य आम्ही कावळ्याला घास घातलेला होता आणि नंतर उपवास करू देखील जेवायला बसले. सगळ्यांची जेवणं वगैरे झाली होती. जेवण सगळ्यांना खूप आवडलं. जसं की तुम्हाला मी आधी बोलले, अजिबातच काहीही कमी जास्त झालेलं नव्हतं. आणि मला होता चतुर्थीचा उपवास, त्यामुळे मी काही जेवण केलं नाही. उपवास होता, संध्याकाळीच मी सगळं खाणार होते. आणि आधी सगळं खरकटं वगैरे काढून घेतलं आणि इतकी सगळी भांडी निघतात ना, माणूस एक असो किंवा 10, आणि हे जेवण बनवायचं म्हटलं की तितकाच पसारा आणि भांडे निघत असतात. आणि सगळी मग भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली. एका कढईत आहे ना गरम पाणी घेतलेलं आहे, कारण की जी काही खिरीची तुपाची जी भांडी होती ना ती त्यामध्ये घालून पुन्हा घासत होते, जेणेकरून ती भांडी पटापट निघतात. अशा पद्धतीने म्हटलं आता नंतर आराम करून आवरण्यापेक्षा ना पटापट आधी आवरून आराम केलेला कधीही योग्य. आणि चतुर्थी असल्यामुळे दरवर्षी असंच होतं ना की एक दोनच जण जेवतात आणि बाकीची सगळीच मंडळी रात्री जेवतात. आधी तर सासूबाई होत्या ना त्यावेळेस चुलते काके गावातले ओळखीचे सगळे काही लोक जेवायला यायचे, दिवसभर जेवणाचा प्रोग्राम. आणि हे सगळं आवरल्यानंतर ज्यांना उपवास आहे ना ती सगळी मंडळी संध्याकाळी परत आमच्याकडे जेवायला असायची. आणि गावाला हे खूप छान असतं, कुठलाही कार्यक्रम असला की सगळी एकत्र येतात, जेवतात, त्यानिमित्ताने गप्पा होतात. परंतु आता तसं नाहीये आणि लहान मुलं असल्यामुळे मलाही कोणाला बोलवता येत नाही जास्त. तर इतकं सगळे भांडी वगैरे घासून झालेली होती, किचन वगैरे आवरून घेतला. तरी पण जे जे काही बाकीचं जेवण आहे ना ते मी काढून ठेवलं, कारण की मग आजूबाजूचे मुलं येणार होती संध्याकाळी जेवायला, कारण की काही स्कूलला जातात, प्रत्येकाचं काहीतरी असतं. आणि अशा पद्धतीने मग सगळं किचन वगैरे क्लीन झालेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझ्या कामाचं नियोजन या सगळ्या गोष्टी आवडत असेल तर मधुराणीज ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करत जा, कारण की एका व्हिडिओ बनवण्यामागे ना भरपूर सारी मेहनत असते आणि जी तुमची एखादी कमेंट जरी वाचली ना तर ती मेहनत सफल झाली असं वाटतं. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघत राहा पुढचे ब्लॉग. आणि पूर्ण किचन क्लीन केल्याशिवाय मला समाधान अजिबात मिळत नाही, त्यामुळे पूर्ण किचन क्लीन झाल्याशिवाय मी काही शांत बसणार नाहीये. सगळं आवरून घेते.